आज खंडाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी वाशी या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाच्या कार्यक्रमामध्ये जे हिंदू धर्माविषयी, रामाविषयी, प्रभू श्रीरामाविषयी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज खंडाळा तालुक्यातील सर्व हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने आज पोलीस स्टेशन खंडाळा या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि जे बेजबाबदारपणे वक्तव्य केलेलं आहे आणि ते वक्तव्य होत असताना एका राष्ट्रीय पक्षाचे प्रमुख त्या ठिकाणी बसलेले असताना आणि एक खासदार, कोल्हापूरचे खासदार त्या ठिकाणी बसलेले असताना त्यांनीही त्या वक्तव्याला कुठेही थांबवलं नाही किंवा त्या वक्तव्याला कुठेतरी प्रसिद्धीपासून रोखलं नाही. याबद्दल खंडाळा तालुका सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने या झालेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करून आम्ही त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. यामध्ये सर्व खंडाळातल्या हिंदुत्ववादी संघटना, सर्व कार्यकर्ते, सर्व धर्म समभावातले कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले होते आणि जे प्रभू श्रीरामचंद्रांविषयी, श्री स्वामी समर्थांविषयी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा जाहीर असा निषेध या ठिकाणी व्यक्त केला आहे आणि लवकरात लवकर पोलीस स्टेशनने त्या दोषींवर कारवाई करावी ही सर्व हिंदुत्ववादी संघटनांची या ठिकाणी सर्व त्यांना पोलीस स्टेशनला विनंती असेल. अन्यथा या व्यक्तींवर जर गुन्हे दाखल झाले नाहीत तर पुढे होणाऱ्या भवितव्यात उद्भवणाऱ्या गोष्टींना ह्या पोलीस प्रशासन या ठिकाणी सर्वस्वी जबाबदार असेल. कारण हे सर्व जे बोललं जातं आहे ते हिंदुत्व देवदेवतांविषयीच बोललं जातं आहे आणि याचा कुठेतरी या ठिकाणी.